नो, आज नवीन पराक्रम आपल्याला दाखवायचा आहे, तो म्हणजे बेडरूमची कडी लागली आहे, ती आपल्याला काढायची आहे. पहिले ती खिडकी उघडायची आहे. खिडकी उघडल्यानंतर बेडरूमची कडी काढायची आहे एखादी काठीच्या साहाय्याने. याच्यापूर्वी असं बरंचदा झालं होतं, पण शूट केलं नव्हतं.
ती आता कशी काढू?
म्हण्या उघड कडी उघड.
दिसतंय.
तर मित्रांनो, या काठीच्या साहाय्याने आता आम्ही कडी काढणार आतली बेडरूमची. खिडकी दरवाजा उघडल्या सूर्य साहाय्याने, बघू शकता. काठी पुरते का बघू आधी. झूम कर बघू, झूम कर, झूम कर, झूम कर. पुरते काठी? नाही, काठी पुरत. काठी आकडू पडली आहे का मग काठीला काही सपोर्ट द्यावा लागेल आपल्याला.
कडी लागली आतमध्ये, बेडरूमची कडी लागली.
तर मित्रांनो, रशी मिळाली नाही, ही रशी आम्ही चोरतो आहे कपड्याची सुकट टाकी कोणती तरी, परत बांधून ठेवते. तर मित्रांनो, ही आम्ही चोरलेली आहे रशी कपड्याची, आणि आता आम्ही ही जोडून काठी की लांबची लांब काठी करणार. केसर करून पकडा बघ कशी घट्ट. लाव ताकद जेवढी असेल तेवढं, रात्री जेवलं असेल तेवढं लाव.
कोण वाटणार नाही. अरे नाही दिसला.
नाही दिसणार काय, तुझ्यापेक्षा डोळे चांगले आहेत माझे.
नो कमेंट्स. कारण आम्ही ह्याच्या अगोदर असे भरपूर प्रयोग केलेले आहेत. आणि दरवाजा कोणता अडकला असेल नक्की आम्हाला बोलवा, दरवाजा खिडकी सगळं काढून देऊ. आता मी पारंगत झालो.
नाही आहे.
काठी मित्रांनो आत टाकली आहे, आता काठी साहाय्याने मी अलगद बॅलन्स करून कडी काढणार आहे.
अंधार कर.
झूम कर, झूम कडी झूम कर.
लवकर यायला सांग.
लावूया रात्र भैया.
संध्याकाळी.
संध्याकाळी बघूया किती.
ताकद पुरत नाही मित्रांनो, कारण काठी जड आहे, तरी आपण ट्राय करूया. आपण लाईट लावू शकतो, पण आपल्या लाईटीची
लाईट लावू शकतो, लाईट लावा, लाईट लावा. घट्ट लागले. घट्ट नाही लागले.
हा, शूटिंग काम आलं तर लाईट लागली मित्रांनो, आता आपला उजेड दिसेल.
लाईट लागलेली आहे.
टी शर्ट कपडे उघड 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 की
काठी अजून मोठी करा.
बरोबर.
मोठे करा.
ए दार का अर्णव, शूटिंग कर कर.
खरंच आहे.
फायनली दार उघडलाय मित्रांनो काठी साह्याने.
वा, पदे आएंगे, पदे आएंगे.